तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपण करणार आहे एक नवीन डिझाईन annabhau sathe यांच्या जयंतीनिमित्त. तर प्रिव्ह्यू तुम्ही बघू शकता मित्रांनो, काही अशा प्रकारची ही डिझाईन असणार आहे. एकदम मोठी आणि आडवी डिझाईन आहे मित्रांनो, ज्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर H D P N Gs वगैरे सगळ्या गोष्टी भेटणार आहेत. ज्यामध्ये तुम्ही हे टेक्स्चर बघू शकता मित्रांनो, एकदम प्रो लेवलचा फॉन्ट वापरून हे एकदम छान डिझाईन आपण तयार केलेलं आहे. तर मित्रांनो, नेक्स्ट व्हिडिओ आपला ह्या डिझाईनवरती येणार आहे आणि त्याच्याहून नेक्स्ट व्हिडिओ जो आहे तो ह्या डिझाईनवर येणार आहे. तरी आपल्या चॅनलला जे कोणी नवीन असतील ते चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, याच्या अगोदरचा जर हा व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघून घ्या. टोटली आपण फाईव्ह डिझाईन बनवलेले आहेत. तर मित्रांनो, चला डिझाईन बघूया. तर मित्रांनो, काही आपली अशी डिझाईन असणार आहे ज्यामध्ये सगळ्या लेअर ज्या आहेत त्या प्रॉपरली आपण अशा प्रकारे दिलेल्या आहेत, जे तुम्ही बघू शकता. तर मी तुम्हाला हाईड करून दाखवतो सगळ्या गोष्टी, जे की आपण कशा कशा गोष्टी सगळ्या मॅनेज केलेल्या आहे, मर्ज केलेल्या आहेत त्या. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, हे आपलं प्लेन बॅकग्राऊंड आहे जे पाठीमागे असणार आहे. त्याच्यावरती आपण अशा प्रकारचं एक लेअर ॲड केलेलं आहे. त्याच्यानंतर आपण ॲड केलेले आहेत annabhau sathe यांच्या दोन पी एन जीज, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर ना आपण ॲड केलेलं आहे खाली एक बॅकग्राऊंडसाठी पट्टी, त्याच्यावरती एक सपोर्टिव्ह लाईन आहे व्हाईट कलरची. त्याच्यानंतर आपण जे अण्णाभाऊचे ए I generated जे फोटो आहेत ते आपण याच्यामध्ये ॲड केलेले आहेत. तुम्हाला आता इथं दिसताना तर ब्लर दिसतील, जेव्हा तुम्ही डिझाईन एक्सपोर्ट मारताल त्या टायमाला तुम्हाला हे एच डीमध्ये बघायला भेटेल. नंतर ना आपण इकडे काय काय ॲड केले मी तुम्हाला दाखवतो. नंतर ना आपण इथे ॲड केलेलं आहे नाव जे असेल ते, वर डिग्री आणि खाली काही अशा गोष्टी आपण ॲड केलेल्या आहेत. नंतर ना आपण ॲड केलेलं आहे असं सपोर्टिव्ह टेक्स्ट, जन्मतारीख आणि खाली काय असेल ते अभिवादक. तर मित्रांनो, डिझाईन तुम्हाला एकदम रेडी भेटणार आहे. तुम्हाला फक्त याच्यामध्ये काय करायचं आहे, सगळ्या गोष्टी तुम्हाला लॉक्ड भेटतील. तुम्ही फक्त ही जी लेअर आहे याला अनलॉक करून अभिवादक जे काय असतील ते तुम्ही इथं ॲड करायचं आहे. तुमची डिझाईन एकदम रेडी आहे मित्रांनो. फक्त सेव्ह करताना तुम्हाला असं करायचं आहे, सेव्ह ॲज इमेज करून नंतर ना इथं रेझोल्युशन न चेंज करता ही फाईल सेव्ह टू गॅलरी करायची आहे. फाईलला एका स्टेपमध्ये पासवर्ड असेल आणि जे काय आपण material P L P file use केलेली आहे त्याचं जे काही लिंक असेल ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल, डाउनलोड करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसोबत. तोपर्यंत धन्यवाद.